तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर पलूस. दहा वर्षांची अविरत सेवा व पंचवीस वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. E C H S, B S N L, M S E B, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. Nikam tower, Palus, Tasgaon road. Phone number त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. प्रस्थापित विरोधात मैदानात कॉम्रेड वैभव पवार, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सर्व अर्ज दाखल. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या भाकप माध्यमातून आम्ही सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सज्ज झालो असून कार्यकर्त्यांची एक मोठी फौज घेऊन मैदानात उतरलो आहोत, असा निर्धार कॉम्रेड वैभव पवार यांनी व्यक्त केला. पलूस येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी स्थानिक राजकारण आणि सामाजिक प्रश्नांवरही भाष्य केलं. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार जिल्हा परिषद कुंडल गट नंबर बत्तीस मधून कॉम्रेड वैभव लक्ष्मण पवार, कॉम्रेड राजाराम विठ्ठल पवार, पंचायत समिती कुंडलगण त्रेसष्ट मधून कॉम्रेड मेघा अर्जुन पाकले, कॉम्रेड साधना वैभव पवार, जिल्हा परिषद दुधोंडी गट तेहतीस मधून कॉम्रेड रेणुका रामचंद्र मिरेकर, पंचायत समिती बांबवडे गण चौसष्ट मधून कॉम्रेड संध्या नितीन कदम, जिल्हा परिषद दुधोंडी गट त्रेसष्ट मधून कॉम्रेड लता बाबासो जाधव, पंचायत समिती रामानंद नगर गण सहासष्ट मधून कॉम्रेड महेंद्र मारुती कांबळे, पंचायत समिती आमनापूर गण सदुसष्ट मधून कॉम्रेड धोंडीराम केशव तातुगडे या उमेदवारांचे अर्ज भरले. पत्रकार परिषदेस comrade Satish Lokhande, comrade Nandkumar Hattikar, comrade Ramchandra Mirekar, comrade Rohit Kamble, comrade Arjun Pakle आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाव त्यांच्या ह्याच्यात भारतीय कम्युनिस्ट पक्ष या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गट आणि जिल्हा परिषद गण टोटली नऊ जागा या ठिकाणी आम्ही लढवत आहोत. परंतु अनेकांचा गैरसमज असा झालेला आहे की भारतीय कम्युनिस्ट पक्ष संपलेला आहे, परंतु असं कोणी समजायचं काही कारण नाही. जरी आम्ही मागच्या इलेक्शनला कुंडल गट आणि गण लढवला असला तरी आम्ही चांगलं त्यावेळी सुद्धा आम्ही यश घेतलं असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. कारण क्रांती अग्रणी जी डी बापूसाहेब लाड यांचा हा बालेकिल्ला मानला जाणारा हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा बालेकिल्ला म्हणून कुंडल गावाला ओळख होती. त्याच गावातून जरी त्यांचे रक्ताचे वारस जरी तिथून निघून गेले असेल असतील तरी आम्ही विचाराचे वारस मात्र अजूनही जिवंत आहोत, हे कोणी विसरायचं काही कारण नाही.
त्या गावामध्ये जरी आम्ही मागच्या वेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवली, मात्र यावेळी आम्ही पूर्ण ताकदीनिशी तालुक्यामध्ये उतरलेलो आहोत. त्यावेळी आमच्याजवळ एवढी फौज नव्हती, मात्र आत्ताच्या घडीला भारतीय कम्युनिस्ट पक्षाची या पलूस तालुक्यामध्ये एक फौज निर्माण झालेली आहे. या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं पलूसमध्ये जे आम्ही ऑफिस उद्घाटन केलं गेल्या वर्षी, तेव्हापासून आम्ही या ठिकाणी गोरगरीब सर्वसामान्य जनतेचं काम करतो, ते मोफत करतो. आम्ही कोणाचे पैसे घेत नाही किंवा कोणाच्याही पैशाने या ऑफिसमध्ये काम होत नाही, केलं जात नाही. तर सर्वसामान्य जनतेसाठी लढणारा भारतीय कम्युनिस्ट पक्ष म्हणून या पक्षाची नेहमीच ओळख राहिलेली आहे. अगदी भगतसिंग असतील, सुखदेव असतील, राजगुरू असतील, अण्णाभाऊ साठे असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, हे सर्व जे क्रांतिकारी झाले हे ह्या पक्षामधूनच झाले. कारण त्यांनी फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त या ठिकाणी संघर्षच केलेला आहे आणि अजूनही पक्ष आमचा संघर्ष करतोय तो फक्त सर्वसामान्य जनतेच्या विचारासाठी, जनतेसाठी, जनतेचा विचार व्हावा, सर्वसामान्यांना न्याय मिळावा, त्यांच्या हक्कासाठी फक्त हा लढणारा पक्ष आहे.